जय शिवराय मित्रांनो आज आहे सहा नोव्हेंबर आपण पुढील महिन्याचाही याच्यामध्ये आढावा घेणारच आहोत पण आज काही जणांना आनंद वाटेल अशी एक गोष्ट आपण करणार आहोत तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा पहिले आपण अंदाजाबाबत बोलूयात मित्रांनो थंडीला देखील महाराष्ट्रामध्ये आता सुरुवात तर झालीच ज्या खानदेशला ज्या विदर्भाला आपण सांगितले की पाचच्या संध्याकाळी हे वातावरण पुन्हा क्लिअर होऊन जाईल आणि त्या पद्धतीने इथे आभाळ पण पाहायला मिळालं नाही खानदेश आणि विदर्भात तसंच मराठवाड्यातल्याही ही अनेक जिल्ह्यांमध्ये जालना असेल हिंगोली असेल छत्रपती संभाजीनगर असेल आणि पश्चिम महाराष्ट्राकडे नाशिक वगैरे भाग असेल इथे सुद्धा आज असा आभाळ कुठेच पाहायला मिळाला नाही पण दक्षिण महाराष्ट्रामध्ये उद्याच्या दिवस ही खराब परिस्थिती कायम असणार आहे ज्यामध्ये धाराशिव लातूर पट्टे काही ठिकाणी आणि सांगली सोलापूर सातारा कोकण किनारपट्टीमध्ये हे ढगाळलेली परिस्थिती या भागात राहील कुठे मोठे पाऊस पडेल कुठे पडणारही नाही व्याप्तीचा विषय खूप कमी आहे पण सांगली सोलापूरच्या भागांमध्ये ही ढगाळली परिस्थिती आईला नगर वगैरे दक्षिण भागामध्ये आहेच तर आपण जी आनंदाची गुड न्यूज काय अशी आहे की आपण हवामानाची ट्रेनिंग बऱ्याच जणांना इच्छा होती की आम्हाला सुद्धा ह्या गोष्टी माहीत पाहिजे आमच्या पण पर्यंत हे जे काही मॉडेल्स आहेत ह्या सिस्टम्स आहेत वातावरणाशी निगडीत काही गोष्टी आहेत म्हणजे जवळपास आता आपण ह्या वर्षी पाहिलंय की बऱ्याच जणांचे फोन आपल्याला घेता आले नाही आहेत बऱ्याच जणांचे फोन आपण अनरिझीव केले आहेत शक्य झालं नाहीये पण आता पुढे काय होणार आहे आपला व्याप बराच वाढला आहे पण त्या व्यापेमध्ये आपण विभागण करतोय पण एक गोष्ट अशी पण आहे या गोष्टीचा गैरफायदा होऊ नये म्हणजे हवामानाची माहिती आपण हवामानाच्या बाबतीत साक्षर जरी केलं त्याचा गैरवापर करण्यासाठी बरेच जण तयार सुद्धा असतात बरेच जण परत आमच्याकडनं शिक्षण घेऊन परत त्याच आमच्याच डोक्यावरती निगेटिव्ह कमेंटचा किंवा याच्यापेक्षा मी भारी वगैरे ते चालतच असतं म्हणून यासाठी आपण एक फी पण ठेवलेली आहे युट्यूबवरती हे प्रोग्राम आपण अवघ्या दहा बारा दिवसात स्टार्टअप पण करणार आहे दोन महिने ह्या आपल्या कोर्सचं आपण हे काम सुरू करणार आहे तर ती फी किती ठेवायची आहे हे कमेंट बॉक्समध्ये देखील मला सुचवा जेणेकरून माझ्याकडनं तुम्ही परत त्या कमेंटही नाही आल्यापैकी पाहिजे पैसे घ्यायला लागले शेतकऱ्यां वगर पण ह्यामध्ये आपल्याला फक्त शंभरच मुलं ठेवायचे आहेत शंभरपेक्षा पेक्षा जास्त नाहीये जर जास्त झाले तर त्यानुसार आपण ते पुढचं नियोजन देखील करूयात पण अशा प्रकार आहे आता वातावरणा संदर्भात आहे का मित्रांनो ह्या महिन्यामध्ये सिस्टम वातावरणाची खराब होऊ शकते पण पावसाचा प्रभाव याच्यामध्ये आहे ज्यांना आपण बिंदास्त पेरण्या फवळण्या जे काही कामं असतील त्याचा बिंदास्त करा कुठल्याही प्रकारचा अडथळा नाही फक्त एक सात नोव्हेंबर अशी तारीख आहे की दक्षिण महाराष्ट्रापुरतंच सांगली पुणे सातारा कोल्हापूर त्यानंतर बेळगाव वगैरे भागामध्ये खराब परिस्थिती होणार आहे उद्याच्या सात नोव्हेंबरला तर त्यामुळे त्या वातावरणाचा काही टक्केवार नुसार पाऊस नाहीये बघ वीस पंचवीस टक्के भागांमध्ये थेंब तुटतील किंवा फटकारा एखादा पडला तर पडला मोठं नुकसान करणारी कंडिशन नाहीये आठ पासून तुम्हीही पेरण्या केल्या तरी मा चालतील आणि महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी आता पेरण्याला देखील सुरुवात झालेली आहे त्यामुळे तुम्हालाही त्यामध्ये काहीही टेन्शन नाही बिंदास्पेरण्या करा आता अॅक्च्युअल थंडी संदर्भात थंडीची गुड न्यूज तर दिली आहे थंडी पण महाराष्ट्रात ठिकठिकाणी चालू देखील झालेली आहे पण आता ह्या थंडीमध्ये हो वाढ सुद्धा आपण जी काही टप्प्याटप्प्याने सांगितली आहे ती पण व्हायला सुरुवात झाली आजच मध्य प्रदेशामध्ये राजस्थानमध्ये थंडीचा कडाका मात्र चांगलाच वाढला आहे बारा पंधरा अंश सेल्सिअस वरती किंवा तेरा अंश अंश सेल्सिअस वरती एवढा कमी आलेला आहे सकाळच्या आणि संध्याकाळच्या उद्याच्या सात तारखेला पहाटेपासूनच थंडी आणखी तीव्र होण्याचा अंदाज आहे पण आज आणि उद्या जी काही थंडी वाढणार आहे ती नॉर्मली चांगल्या पद्धतीची असणार आहे पण दिवसाचं ऊन जे आहे कालच्या तुलनेमध्ये आज खूप कमी झालंय उद्या त्यापेक्षाही कमी होईल आणि नऊ तारखेला दुपारचं सूर्यदर्शन आपल्याला बरं वाटेल आपल्या अंगाला म्हणजे जो काही चटका जणवायचा कालच्या पाच तारखेला तो सहा तारखेला बराच कमी झालाय सात तारखेला तो अजूनही कमी होईल पण ऍक्च्युअल आठ आणि नऊ तारखेला दुपारचं ऊन हे बरं लागू लागेल झाडाची सावली थोडी थंड वाटू लागेल ठीक आहे आणि संध्याकाळच्या वेळेला सकाळच्या पहारी आपल्याला एवढी थंडी जाणू लागेल की आपल्याला स्वेटर घालणं वगैरे आपली कामं ते हिवळ्यामध्ये जे असतात ते चालू जातात पण ती थंडी आपल्याला अवघ्या दोन दिवसामध्येच प्रस्थान करते काही ठिकाणी ती सुरू पण झालेली आहे त्या पद्धतीनं आणि विषय असा आहे की आठ नऊला ला जी थंडी पडणार आहे ती चांगलीच पद्धतीने असणार आहे आणि ती निरंतर राहणार आहे असं नाही की आठ दिवसाची पाच दिवसाची राहिला सगळी नाही ती निरंतर राहणार आहे कमीत कमी एवढा महिना तरी चांगला असणार आहे डिसेंबर महिन्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपण उलगडून सांगणार आहोत की मित्रांनो पाऊस तर अशी पूर्व कल्पना आहे की जे बनतच जाणार आहे पण त्याचा जास्त धोका महाराष्ट्राला नाहीये ठीक आहे डिसेंबर महिन्यात सुद्धा एवढी मोठी प्रणाली विकसित होणार नाही ज्यामुळे नदी नाले वाहतील वाहून पाऊस पडेल असं काहीही नाहीये थोडाफार पावसाची नोंद होईल तेही तुरळक ठिकाणी कोकण केंद्रा पटील आता आठ दिवसाला आणि पंधरा दिवसाला चालूच असते पण महाराष्टवाडा आणि विदर्भ खान्देशमध्ये पश्चिम महाराष्ट्रासह असे प्रकार महाराष्ट्रामध्ये पुढच्याही महिन्यामध्ये स्पष्ट मॉडेलनुसार ते लो प्रेशर किंवा तो धाक दिसत नाही जानेवारी महिन्यामध्ये ह्या गोष्टी सक्रिय होऊ शकतात पण जानेवारी फारसा सर्व ठिकाणावरती किंवा संपूर्ण महिला खराब आहे असं सुद्धा त्याच्यामध्ये नाहीये मग ऍक्च्युअल आपण कालच्या आणि परवाच्या व्हिडिओमध्ये थोडीशी पूर्वकल्पना दिली की जानेवारीचा इंड जे काही शेवट असते सव्वीस जानेवारी वगैरे का, कालखंड या टायमिंगला मात्र लो प्रेशरचा प्रभाव वाढू शकतो डुब्लेट्यूचा प्रभाव वाढू शकतो आणि त्यामुळे हा पाऊस ऍक्टिव्ह जाऊ शकतो फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात पावसाची शक्यता आहे त्यामध्ये गारपिटीचे लक्षणं मात्र अजूनही स्पष्ट नाहीत ठीक आहे तो धाक अजूनही धरू नका बरेच जण पेरणीवरती पेरणीपूर्व पूर्व नियोजन करत असतात उन्हाळ्यातल्या पिकांवरती पण तुमचं नियोजन कायम असू द्या गारपीट का सगळेच गावं किंवा सगळाच महाराष्ट्र धुवून काढणार नाही आणि अजूनही आपल्या रिपोर्टमध्ये गारपीट फेब्रुवारी जानेवारी महिन्यात तर दाखवलीच नाहीये डिसेंबरमध्येही दाखवली नाहीये पण जाने फेब्रुवारीमध्ये जी काही पूर्वकल्पना गारपीटच्या बाबतीत थोडासा कल, कल दिसतोय पण त्याची तीव्रता मात्र तेवढी दिसत नाही जेवढी मागील बऱ्याच वर्ष द्राक्ष बागदारांना त्याचा फटका बसला आहे नांदेड उत्पादकांना त्या नांदेडच्या सुद्धा बऱ्याच भागांमध्ये दोन वर्षापूर्वी फटका बसला होता आणि नाशिक क्षेत्राला सुद्धा याच कालखंडामध्ये नोव्हेंबरच्या एक वर्ष तर असं झालं की नोव्हेंबरच्या पंचवीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत याच कालखंडामध्ये तो फटका झालेला होता पण ह्याही महिन्यात तो नाहीये पुढच्याही महिन्यात तो नाहीये आणि जानेवारी महिन्यातही फारसा नाहीये पण फेब्रुवारी महिन्यात चान्सेस आहेत एक्झॅक्टली ती हार्वेस्टिंगची वेळ आहे पण त्या हार्वेस्टिंगच्या वेळेला सुद्धा आपण त्या गोष्टीकडे तितकाच तीव्रतेने लक्ष देऊया पण त्या संकल्पनेकडनं त्या अंदाजाकडे पाहून तुम्ही ते पेरणं किंवा त्या गोष्टीचं नियोजन चाललंय ते बंद करू नका हे माझं वैयक्तिक म्हणणं आहे आधीच तर खूप माल गेलाय आधीच तर सगळं नासाडीकडे वळलंय जेवढं काही वीस टक्के पंचवीस टक्के काही पन्नास टक्के तर काही जण पाऊस के तर सत्तर टक्के घरामध्ये आलाय पण जर अशा शेतकरी जर आपला पुढच्या उन्हाळ्याच्या पिकावरती आपलं शेतीचं बिघडलेलं गणित सुधारायचा विचार असेल तर त्याला कोणीही रोखू नका मी वैयक्तिक समाधा माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय की तुमच्या मनात जे पेरणे आहे ते पेरण्या बिंदास करा तुमच्या म... म... तुमच्या म्हणजे मनामध्ये तरबूज लागवड असेल कुठं कुठलेही काम असेल तर बिंदास करा अशी मोठी प्रणाली सर्व दूरची नसते बघ काहीतरी दहा पाच दहा पाच गावांना ही प्रणाली असते त्याबद्दलही आपण वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून सतर्क रवूया आपले उदयोग हो काय फारसे लगे आठवड्या आठवड्यासाठी बंद राहणार नाही पण दोन दिवसासाठी तीन दिवसासाठी ती ते बंद राहतील किंवा ते राहणारी नाही जसं वेळ मला मिळेल तसं मी ते सांगत जाईल पण लॉंग टर्म अंदाजामध्ये एवढंच की जानेवारी पर्यंत महाराष्ट्रामध्ये मोठ्या पावसाची किंवा अतिवृष्टीसारख्या पावसाची धोका नाही त्यामुळे गहू आणि हरभरा पीक ह्या वर्षी टॉपचा विषय राहील चांगल्या पद्धतीने राहील असा अंदाज मॉडेलनुसार व्यक्त होतोय आणि पुढे सुद्धा फळबाग उत्पादकांना तेवढा तीव्रतेचा त्रास नाही आपण सुरुवातीला जे सांगितलंय कि से तो त्या नकी की आपल्याला ट्रेनिंग द्यायची बऱ्याचशा मुलांना तर त्याबद्दल आपलं मनोगत देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा त्याची फी किती असावी हे देखील तुम्ही कळवा आणि तुमच्या फीमुळे माझा कॅमेरा देखील होऊ शकतो कारण की फेसबुक युट्यूबची कमाई ही काही फारशी मोठी नसते तुम्हाला मी वारंवार सांगतो पुरावे पाहिजे असेल तर तुमच्या व्हॉट्सअपलाही सेंड करतो आणि विषय असा आहे की यंदाच्या पावसाळ्याच्या दोन हजार सव्वीसच्या पावसाळ्यासाठी ही तयारी आहे माझ्या डोक्यावरचा भार आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये कमी करतो आहे त्यामुळेच ह्या मुलांना ट्रेन करायचे पण त्याला काही ना काही ती आर्थिक आपल्याला त्याचंही सहकार्य आलं पाहिजे किंवा त्याला फी ठेवली पाहिजे कारण त्या फीमुळे तर तो हे शिक्षण पूर्ण करून घेईल दोन ट्रेनिंग असणार आहे तुम्ही ते व्हिडिओ नंतरही पाहू शकता ते सर्वांना फुले राहणार नाहीत जय शिव